आलू पराठा बनवतोय या कणकीचा आलू पराठा. हे बघा, मिरची, कोथमीर, आलं, लसूण सगळं घातलंय त्याच्यात भाजीत. आणि बटाटे उकडून खिसून हे केलेत मिक्स. कणकीत भरला बघा, हे बघा कणकीत भरती. पुरण भरल्यागत गोळा भरायचा आणि करायचं. छान लागतो दही आणि आलू पराठा. तर आजच्या नाश्त्यासाठी बनवला आहे आलू पराठा. त्यात काय काय टाकलं सांगते सामान लाटेपर्यंत. लाटाय घ्यायचं आता आपल्याला. हे बघा, त्यात जिरी टाकली बारीक करून, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, अजून कांदा आणि बटाटा उकडून किसून घेतलाय. म्हणजे जास्त बाहेर येत नाही. बघा, हा येतोय का जास्त बाहेर? एकदम छान होतो पराठा खुसखुशीत. हे तव्यात टाकून घेतला लाटून. आता चांगला भाजून घ्यायचा खरपूस. तेल लावायचं आता आपल्याकडं काय तूप नाही आणि हे पण नाही, आपलं साध्या पद्धतीवर करायचं. तेल लावायचं, तेल लावायचं चांगलं चपचपीत. आज नाश्त्यासाठी बनवलाय पराठा. रोज पण ती पोहे हे खाऊ वाटत नाहीत. आता चांगला खरपूस भाजून घ्यायचा आपल्याला. या खायला कुणाकुणाला आवडतोय आलू पराठा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चॅनलला सपोर्ट करा. ही बघा उघडीच बसल्यात, गरमच होत आहे तेवढं मुंबईत. हे बघा उघडीच बसल्यात खायला, नाश्ता करा. ही बघा, ही छोटं बघा आणि ती मोठं बघा. ह्याला पण दिलाय मिठाचा पराठा करून. ह्याच्यात मिरची घातली नाही, फक्त बाकी सगळं घातलंय. आणि त्याला छोटे छोटे दिल्यात करून. हे बघा दही आणि पराठा खाते कसं बघा, चुनू मुनू चुनू मुनू. छान जेवतो माणसांबरोबर, म्हणून त्याला आमच्याबरोबरच मी पण घेतलंय बघा दही पराठा.
तर या खायला सकाळचा नाश्ता आज दही आणि पराठा. कसा लागतोय बघते आता खाऊन. सुनबाई करते तिकडं गरम गरम, सगळ्याला देते करून. खाते बघा आता, बघते खाऊन, छान लागतोय हो. सुनबाई विचारती कसा झालाय, म्हणलं छान झालाय सुनबाई. मस्त केलाय, मस्त केलाय सुनबाईने, एकदम छान. सगळी तुटून पडलेत त्या पराठ्यावर गरम गरम. या खायला.